आज आपण शेजवान चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य असं आहे. हा अर्धा किलो लसूण घेतलेला आहे, सोलून घेतला आहे मी, धुवून घेतलं त्याला. आणि हे अद्रक हे पाव किलो घेतलं, अर्धा किलोला पाव किलो अद्रक. आणि ही कलर येण्यासाठी लाल काश्मीरी मिरची आहे, म्हणजे मिरची पावडर आहे. हे अजिनोमोटो 2 चमचे, छोटे 2 चमचे घेतलेले आहे. आणि मीठ चवीप्रमाणे घेतले आहे. या 10 हिरव्या मिरच्या आहेत. आणि हे कोथिंबीरीच्या काड्या, कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत, त्या आपण कापून टाकणार आहोत त्याच्यात बारीक करून. आणि हे मिरी पावडर आहे, हे 2 चमचे आहे, छोटे 2 चमचे. आणि ही तिखट लाल मिरची आहे. तर ही मिरची मधून अशी तोडून त्याच्यातलं बी काढून त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी टाकून थोडा वेळ भिजवून मग ती बारीक करून घ्यायची आहे. आणि हे सोया सॉस आहे, ते पण टाकायचं आहे आपल्याला. आणि हे चिली सॉस आणि हे व्हिनेगर. तर आपण आता हे सर्व वाटून घेणार आहोत. अद्रक आणि लसूण हे वेगळं वेगळं आपण वाटून घेणार आहोत. आणि हिरवी मिरची पण त्याच्यात वाटून घ्यायची आहे. आणि ही मिरची भिजल्यानंतर, अर्धा तास भिजल्यानंतर मग आपण ही याची पण पेस्ट करणार आहोत. तर आपण आता शेजवान चटणी बनवूया. हिरवी मिरची ग्राइंड केलेली आहे बारीक बारीक, म्हणजे थोडीशी जाडसर. ही लाल मिरची, तिखट मिरची, ही पण थोडीशी जाडसरच आहे. हे अद्रकची पेस्ट आहे, हे लसणाची पेस्ट आहे, ही पण जास्त बारीक नाही केली, जाडसर केलेली आहे. आणि हे बघा, या मिरच्यांचं बी हे काढून टाकायचं, कारण जास्त तिखट नाही होत असं. आणि ही मिरची जी आहे काश्मीर मिरची, हे तिखट नसते, हे फक्त कलरसाठी टाकायची असते. चला तेल टाकूया पहिलं. या शेजवान चटणीला तेल जरा जास्त लागतं, म्हणून तेल आपण थोडं जास्त टाकूया, कारण चटणीच्या वरती तेल राहिलं पाहिजे म्हणून. कढई चांगली तापून द्यायची आधी, नंतर तेल टाकायचं. तेल पण थोडं गरम होऊन द्यायचं, जास्त असं धूर नाही निघाला पाहिजे, मीडियम.
आधी आपल्याला लसूण टाकायचं, आरामात टाकायचा. तेल पूर्ण गरम झालेलं आहे आणि गॅस फास्टच ठेवायचा. सारखं हलवत राहायचं कारण खाली लागलं नाही पाहिजे. आणि व्यवस्थित आपलं लसूण झाला पाहिजे. हलका झाला ना लसूण. चालू केलं. आता लसूण एकदम हलका असा झालाय, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश निघून गेलाय, थोडासा सोनेरी झालेला आहे. तर आपण आता ह्याच्यात अद्रकची पेस्ट टाकूया. सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे याची हलवत राहणे ही आहे. सारखं हलवत राहायचं कारण ते खाली लागलं तर मग चव निघून जाते. 10 मिनिटं आता हे होऊन द्यायचं. आता आपलं अद्रक पण होत आलेलं आहे, त्याचा पण चांगला सुगंध येतो झाल्यावर. जसा लसणाचा थोडंसं लाल झाला की चांगला सुगंध येतो. आता आपण हिरवी मिरची आणि लाल मिरची टाकू.
ही पण थोडीशी होऊन द्यायची. 5-10 मिनिट हलवत राहायचं सारखं. हिरवी मिरची टाकली की जास्त चव येते म्हणून आपण टाकले. हे मिरची शिजवण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, उकळलं ते, ते बंद करूया आपण. आता हिरवी मिरची आणि लाल मिरचीचा खमंग वास यायला लागला, कारण आपल्याला कळतं झालेली. आणि उलटणीचं पण हे सुटलं की समजायचं झालं. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची या तिघांनाही 10-10 मिनिट लागतं. व्यवस्थित हे तळून निघणं हे महत्त्वाचं आहे. जर ते अर्धवट तळलं गेलं तर ते चटणी खराब होते आपली आणि जास्त दिवस टिकत नाही, म्हणून त्याला तळण्याची जास्त मेहनत आहे आणि हलवण्याची. आता आपण लाल मिरची टाकूया, ती काश्मीरी लाल मिरची. आणि मिरी पावडर टाकूया. त्यानंतर थोडंसं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित झालेली आहे सगळं आणि छान त्याचा आता वास येतो खमंग.
आता ह्याच्यानंतर आपण कोथिंबिरीचं जे कोळे कापलेले आहेत ते टाकूया, कारण कोथिंबीर ही नंतरच टाकायची. आधी जर टाकली तर जळून जाणार आणि जळलेली कोथिंबीर चांगली लागत नाही. अजिनोमोटो टाकूया. मीठ नंतर टाकू. थोडंसं परतून घ्यायचं. चवीपुरतं जे मीठ घेतलेलं आहे ते टाकूया. मीठ आपण नंतर का टाकलं, कारण अगोदर जर मीठ टाकलं तर मीठ जास्त लागतं आणि नंतर जर टाकलं तर मिठाचं प्रमाण कमी लागतं. आता हे उकळलेलं पाणी आपण टाकूया. गॅस कमी करायचा, नंतरच टाकायचं. थोडी आपल्याला आता चटणी शिजवून घ्यायची. 1.5 लिटर पाणी टाकलं मी. थोडं जास्त झालं तरी चालतं, कारण ते शिजून निघतं, शिजून कमी होतं. आता याच्यामध्ये विनेगर टाकूया. छोटे 2 चमचे टाकूया. हे फक्त टिकवण्यासाठी असतं चटणी. Red chilli sauce, red chilli sauce हे जास्त टाकलं तरी चालेल. मी हे सगळंच टाकणार आहे ह्याच्यात, कारण याच्यात थोडा गोडपणा असल्यामुळं चवीला चांगलं लागतं. थोडं सोया सॉस 2 चमचे टाकूया.
आता चटणी 15 मिनटं शिजवून द्यायची. चला, आता आपली चटणी झालेली आहे, सुंदर मस्त. पूर्ण झाली आता ही. गॅस बंद करूया. आपली शेजवान चटणी तयार झालेली आहे. बघू शकता, पूर्णवरती तेलाचा थर आलेला आहे आणि तेलाचा थर आला असल्यामुळे ही चटणी जास्त दिवस टिकणार आहे, म्हणून तेल जरा ह्या चटणीला जास्त लागतं. आणि ही चटणी आपण सँडविच बरोबर किंवा जर आपला भात राहिलेला असेल शिळा किंवा ताजा जरी केला आणि चटणी टाकून, ही शेजवान चटणी टाकून जरी परतून छान त्याच्यात दुसऱ्या भाज्या वगैरे मिक्स करून जरी टाकला पुलाव टाईप तरी मस्त लागतो तो भात. आणि दुसरं म्हणजे टोमॅटो केचप म्हणजे टोमॅटो सॉस पण तुम्ही याच्यात जास्त टाकू शकता. माझ्याकडे आता कमी होतं म्हणून मी कमी टाकलं, पण तुम्ही चवीनुसार अजून गोड थोडीशी पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, ते अजून चव येते त्याला. आणि ही चटणी करून बघा, खूप छान मस्त. 2-3 महिने ही चटणी बाहेर जरी ठेवली तरी टिकते, पण फ्रीजमध्ये ठेवा थंड झाल्यानंतर. आणि कमेंटद्वारे सांगा की ही चटणी कोणाकोणाला आवडते ती. मला असं वाटतं सर्वांना आवडणार आहे आणि जरूर करून बघा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. धन्यवाद आपले.